आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Maharashtra news चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुण्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा गोळीबारात मृत्यू. नानापेठ भागातील माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार झाल्यानं पुण्यात खळबळ उडाली आहे. एक सप्टेंबर रोजी रात्रीच्या वेळी गोळीबार झाल्यानं पुण्यात कायदा फक्त नावालाच उरल्याचं दिसत आहे. दिवसेंदिवस पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती ढासळताना दिसत आहे. दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यांकडून दुचाकीवरून येत चार ते पाच राऊंड फायरिंग केले असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नानापेठेतील माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या राहत्या घराजवळ गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मारेकऱ्यांनी चार ते पाच राऊंड फायर करत माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यात त्यांचा मृत्यू झाला. वनराज आंदेकर यांच्या मृत्यूमुळे शहरात वातावरण बिघडण्याची दाट शक्यता आहे. वनराज यांच्यावर घरगुती वादातून हा गोळीबार झाल्याचं समजतं. बंडू आंदेकर यांचे जावई गणेश कोमकर यानं फायरिंग केल्याचं समजतं. गणेश कोमकर यानं काही वर्षांपूर्वी शिवसेना शहर प्रमुख रामभाऊ पारेख यांच्यावर देखील ॲसिड हल्ला केला होता. Action Maharashtra News, Pune.
काय अ, स्थिती नेमकी आहे?
प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ साडेनऊचे सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहेत ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे ते काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते पाच एक राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये वनराज आंदेकर म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यांना जे आहे के एम हॉस्पिटलला आणले गेले होते, परंतु त्या ठिकाणी ते ब्रॉट डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता पुढील तपास आपले क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि झोनचे टीम करत आहे. आता प्राथमिकदृष्ट्या जे आहे त्यांच्यावर जे आहे ते शार्प हतियारने वार पण झालेला आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची मृत्यू झाले आहे अशा प्रकारची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आता फायनल माहिती आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर कळणार आहे.
सर, नेमकं काय झालं होतं? पण किती वाजता हा प्रकार घडला? वनराज आंदेकर घराच्या बाहेर पडले होते, नेमकं कशामुळे त्यांच्यावर वार झाले?
साडेनऊचे सुमारासची एक घटना आहे. ते दोन उभे होते, वनराज आंदेकर आणि त्यांचे एक जे आहे ते चुलत भाऊ आणि त्याच वेळी काही लोक इथे आलेले आहेत आणि त्यांच्यावर फायरिंगही केलेलं आहे आणि शार्प वेपननेही हल्ला केलेला आहे आणि यांच्यामध्येच त्यांची मृत्यू झालेली आहे आणि ज्यापर्यंत ते के एम हॉस्पिटलला पोहोचला होता त्यापर्यंत ब्रॉट डेड तिथे त्या ठिकाणी आणले गेले.
सर, एकूण किती गोळ्या झाडल्यात आणि आरोपी किती होते?
एकूण आता जे प्राथमिक माहिती आहे की पाच राऊंड फायर झालेला आहे आणि आरोपीबद्दल अजूनही क्लिअर नाही आहे की किती लोक होते, याबद्दलचे शोध जे आहेत आणि तपास चालू आहे.
सर, प्रायमा फेसी काही कौटुंबिक वाद समोर आला आहे का? प्रायमा फेसी
नेमकी ही घटना कशावरून घडली?
एक वेळ आपल्याला आरोपी मिळाल्यानंतर त्यांनी काय मुळे केलेलं आहे ते क्लिअर होतील. ज्यापर्यंत आपल्याला आरोपी क्लिअर होत नाही त्यापर्यंत त्यांच्यावर टिप्पणी करणे योग्य होणार नाही. आता आमचे जे पूर्ण फोकस आहे की जे आहे आरोपी कोण होता त्यांचे शोध घेण्यावर आपला पूर्ण फोकस आहे आणि आमचे टीम्स जे आहे यांच्यामध्ये लागलेले आहे आणि लवकरात लवकर जे आहे ते आम्ही हे जे आरोपी शोधण्याचा आणि त्यांना पकडण्याचा प्रयास करणार आहे.
एकूण किती आरोपी होते
होते आणि त्यांनी नेमकं हे लाईट वगैरे बंद करून असं काही केलं असं समजतंय नेमकं त्यामध्ये?
नाही, अशी माहिती नाही आहे आपल्याला. एक वेळ क्लिअर अजून झालं नाही की किती आरोपी होते, नेमके कोण होते. काही सस्पेक्टचे नाव आलेलं आहे, परंतु आता त्यांचे नाव देणे या स्थितीमध्ये उचित नाही आहे. एक वेळ ते कन्फर्म झालं त्यानंतर नेमके आम्ही जे आहे हे सर्व नाव आपल्यासोबत शेअर करणार.
सर, हिंदी में बताइए, क्या हुआ था? फायरिंग हो चुकी है.
आज रात को साढ़े नौ के आसपास इनामदार चौक में वनराज आंदेकर और उसका चचेरा भाई दोनों खड़े थे. उसी समय कुछ लोगों ने आके उन पे जो है सो अटैक किया है. इस अटैक के दरमियान पांच राउंड्स फायर हुए हैं, ऐसी जो है सो प्रथम दृष्टि में इंफॉर्मेशन मिली है और उनके ऊपर जो है सो धारदार शस्त्र से भी हमला किया गया है. इसके बारे में जो है सो हमारी क्राइम ब्रांच और बाकी जोन की टीम इस काम में लगा दी गई है. वो लोग आरोपी निष्पन्न करने और उनको पकड़ने के काम में लग गए हैं. अभी तक आरोपी कौन है और उन्होंने किस वजह से इन पे हमला किया है ये अभी क्लियर नहीं हुआ है. कुछ संशयित लोग जो हैं जिसके नाम इसमें आए हुए हैं तो उनसे जो है सो पूछताछ चल रही है. एक बार पूरा कंफर्म होने के बाद मीडिया से इसके बारे में पूरी डिटेल शेयर की जाएगी.
कितनी गोलियां लगी है?
कितनी गोलियां चली है?
नहीं, गोलियां पांच चली है और प्राथमिक इंफॉर्मेशन से अभी तक जो है सो उसमें कोई उनको लगी नहीं है, ऐसी इंफॉर्मेशन है. डेथ जो है वो जो है सो शार्प वेपन से हुई है, उसके जो है सो बहुत सारे वुंड्स हैं. तो एक बार पोस्टमार्टम होने के बाद पूरा क्लियर हो पाएगा कि गोली लगी है कि नहीं और शार्प वेपन से कितने वुंड्स वगैरह हैं, वो सब पूरी.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.